निवडणूक आयोग इतिहास झाला आहे. निवडणूक आयोगाने शहाणपणा गाजवू नये. प्रत्येक निवडणुकीत झोल करून आपल्या आसनाखाली ॲटम बॉम्ब ठेवून टाकतात. प्रकरण सूर्यप्रकाशा एवढे स्वच्छ असताना आपण त्यातले नसल्याचा आव आणतात. अशा गोष्टी साधारण नसतात, त्याची नोंद इतिहासात होते. मारकडवाडी नाव पत्ता काहीच माहीत नव्हते. EVM निकालांनी क्रांतीचे केंद्र ठरले. बाबा आढाव Sharad Pawar आयुष्यातील शेवटची इनिंग खेळत आहेत. त्यांना सुद्धा हा झोल पटलेला नाही. फुटकळ सुखासाठी तुम्ही राज्यघटना, संविधान सार्वभौम रखेल असल्याचे ठरविता. समाज गंभीर आहे, प्रत्येक गोष्टीची नोंद घेत आहे. लंका सोन्याची होती, रावणाला सीतेचा मोह नडला. भाजपाकडे सर्व आहे तरी आयोग चावल्या पावल्या खेळत आहे. लोखंडवाला कॉम्प्लेक्स खून खराबा, मुंबई बॉम्बस्फोट, 26/11 हल्ला, पुण्यातील जोशी अभ्यंकर खून खटला 1976मध्ये घडलेला, राठी हत्याकांड, संतोष माने ST driver ही प्रकरणे समाज सहज विसरत नाही. विचारवंत त्यांना चित्रपट रूपाने पुन्हा जिवंत करतात. आयोग हे संविधानाच्या अवघड जागेचे दुखणे झाले आहे. न्यायालय व निवडणूक आयोगाने आपलीच वस्त्रे काढून वेशीवर टांगली आहेत. शिवसेना फूट प्रकरण व निवडणूक झोल यांची इतिहासात नोंद झाली आहे. पुढची काही वर्षे यावर गीते, पोवाडे व चित्रपट निर्माण होतील, तेव्हा यांना तोंडी लपवायला जागा राहणार नाही. भविष्यात वारसदारांना आपले पूर्वज काय होते ते पाहून आपलीच लाज वाटेल. आज जनता चपलेने मारते, भविष्यात वारसदार फोटोंना चपलांचे हार घालतील. चोरी हा मोठा गुन्हा असतो. मते चोरी तर राज्यघटना चोरण्याचा गुन्हा होय. इतिहासात याची नोंद ठळकपणे राहील. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.